सकाळचे 9 वाजले आहेत आणि मी इथे फटाफट मी देवाची पूजा करून घेते आहे. मी इथे सगळ्या देवांना मी अष्टगंधा लावून हळद कुंकू लावले आहे आणि त्यानंतर मी ह्यांना फुलं चढवली आहेत. त्यानंतर इथे कासव आहे, कासवामध्ये मी पाणी टाकले आणि त्यामध्ये फुलं मी सोडते. इथे आमचा आयान किती झाडांना छान पाणी घालतो आहे, तुम्ही बघा. आयान काय करतो?
पाणी लावतो झाडाला.
काय?
पाणी लावतो झाडाला.
अरे वा. सकाळचे 10:30 झाले आहेत आणि कियान आमचा काही खात नव्हता, तर आमचा आयन त्याला एंटरटेन करतो आहे.
चला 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 चला. ए दादा नाची, दादा नाची कर.
सकाळच्या नाश्त्याला मी इथे चीज ब्रेड बनवला आहे. तर त्यासाठी प्रथम मी 4 मिरच्या घेतल्या आहेत, त्या एकदम बारीक किसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे चीज घेतलं आहे. ह्या चीजचा एकदम बारीक किस करायचा आहे. मी बघा इकडे मी एक छोटी किसणी घेतली आहे, त्यावरती सहज हे बारीक होतं. त्यानंतर मी इथे ब्रेड घेतला आहे. तुम्ही ब्राऊन ब्रेडही ह्याच्यामध्ये वापरू शकता. मी हा साधा ब्रेड घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिला मी ब्रेडचे साईडचे जे कोने आहेत ते सगळे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी असे कटिंग करून घेतलेले आहेत. नंतर मी एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि ते सगळ्या ब्रेडला मी हे पाणी पूर्ण मी लावून घेतलेलं आहे. पूर्ण त्या ब्रेडमध्ये पूर्ण ऑब्झर्व व्हायला पाहिजे पाणी, अशा प्रकारे पाणी त्याच्यामध्ये लावायचं आहे. त्यानंतर मी इथे ऑरेगॅनो घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिला ह्याला सगळ्याला पाणी लावून झाल्यानंतर मी मिरची घेतली आहे. ती मिरची पूर्ण ह्या ब्रेडला पसरवायची आहे. आपल्याला जेवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे इथे आपण मिरची घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये जो बारीक किसला होता मी चीज, तो ह्याच्यावरती मी टाकलेला आहे. त्या पूर्ण ब्रेडला पसरेल अशा प्रकारे हा चीज लावायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती ओरेगॅनो टाकायचा आहे. दुसरा ब्रेडचा तुकडा घ्यायचा आहे त्यानंतर आणि तो त्याच्यावरती लावायचा आहे. तोही पूर्ण पाण्यामध्ये डुबवून घ्यायचा आहे, मगच त्याच्यावरती लावायचा आहे, नाहीतर तो चिपकणार नाही त्याला आणि जेव्हा तुम्ही तव्यावर टाकाल तेव्हा तो सुटून जाणार. तर त्यासाठी ह्याला पाणी लावणे गरजेचं आहे. त्यानंतर इथे मी बाकीचे सुद्धा मी फटाफट करून घेतलेले आहेत आणि तवा ठेवून मी तव्यावरती मी ते टाकले आहेत. आता तव्यावरती टाकल्यावरती साईडने त्याच्यावरती अमूल बटर टाकायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे, जेणेकरून ते आतून पूर्ण प्रॉपरली शिजून जाईल आणि चीजसुद्धा खूप छान प्रकारे मेल्ट होतं. नंतर हे परतवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही तशाच प्रकारे करायचं आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा अमूल बटर थोडं थोडं टाकायचं आहे आणि ते प्रॉपरली कुरकुरीत होईपर्यंत तव्यावरती ठेवायचं आहे.
तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे मी हे बनवलं आहे. खायलासुद्धा एकदम क्रिस्पी लागतं. चला तर आता माझं झालेलं आहे बनवून. तर ह्याच्याबरोबर मी सॉस घेते, कारण नुसतं खाण्यापेक्षा सॉसबरोबर खूप छान वाटतं. आणि मी चहा घेतले आहे त्यासोबत. त्यानंतर दुपारचे 12:30 झालेले आहेत. तर आज मी मटकीची उसळ बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात प्रथम मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये मी तेल टाकलं आहे. गरजेप्रमाणे तेल टाकायचं आहे. मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरून मी कांदा टाकलेला आहे. हा कांदा व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. कांदा थोडा नरम होईपर्यंत हा ढवळत राहायचा आहे. कांदा थोडा नरम झाल्यानंतर त्यामध्ये मी बटाटे टाकले आहेत आणि बटाटा मी अख्खा घेतलेला आहे. त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत आणि ते मी ह्यामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी अख्खा एक टोमॅटो टाकलेला आहे, बारीक चिरून टाकलेला आहे मी. त्यानंतर हे सगळं मिश्रण आहे ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 मिनटं हे सगळं शिजवत ठेवायचं आहे, कारण बटाटा शिजायला थोडा टाईम लागतो. त्यानंतर ह्यामध्ये मी हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर प्रॉपरली थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा मी मालवणी मसाला टाकलेला आहे. त्यानंतर मी इथे गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला मी 1 चमचा टाकलेला आहे आणि हे सगळं मिश्रण जे आहे हे प्रॉपरली ढवळून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो आणि बटाटा ह्या सगळ्या मिश्रणाला ते प्रॉपरली लागलं गेलं पाहिजे, अशा प्रकारे ढवळायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी रेड चिली पावडर टाकलेली आहे, तीसुद्धा 1 चमचा टाकलेली आहे. पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण आहे ते प्रॉपरली ढवळून घ्यायचं आहे आणि ते पुन्हा एकदा 1 ते 2 मिनटं हे गॅसवरती शिजू द्या. त्यानंतर जी भिजत घातलेली आहे मटकी ती मी ह्यामध्ये टाकली आहे. मटकी टाकल्यानंतर व्यवस्थित त्याच्यामध्ये प्रॉपरली ढवळून घ्यायचं आहे. मटकी टाकल्यानंतर लगेच पाणी टाकू नये, तर पहिला आधी त्याच्यामध्ये शिजू द्यात. साधारणतः 2 ते 3 मिनटं हे मिश्रण तसंच ढवळत राहायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे. साधारणतः 1 वाटी मी पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी प्रॉपरली एकदा मी ढवळून घेतलेलं आहे. नंतर गॅसवरती 5 ते 10 मिनटं हे शिजवत ठेवायचं आहे. त्याला चांगली उकळी येईपर्यंत ते गॅसवरती तसंच शिजवत ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा वाटप टाकायचा आहे.
त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 1 ते 2 मिनटं हे झाकण ठेवायचं. त्यानंतर हे झाकण काढून टाकायचं आहे. मटकी प्रॉपरली शिजल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. जेवणामध्ये कोथिंबीर टाकल्यावरती एक वेगळीच टेस्ट असते, त्यामुळे भाजी उतरवण्याच्या टायमाला थोडी तरी कोथिंबीर टाकावी. आता माझी मटकीची भाजी रेडी झालेली आहे. त्यानंतर मटकीच्या भाजीबरोबर डाळीचं कॉम्बिनेशन खूप छान वाटतं, त्यामुळे मी इथे डाळ पण बनवत आहे. तर सगळ्यात पहिलं मी टोपामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. त्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकलेली आहे. ती थोडी तडतडू द्या. तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर 4-5 पाकळ्या लसणाच्या टाकायच्या आहेत आणि हे सगळं टाकल्यानंतर फटाफट ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर ते सगळं टाकलेलं आहे ते सगळं करपून जातं. ढवळून झाल्यावरती त्यामध्ये कुकरला शिजवलेली मी डाळ ह्यामध्ये मी ॲड केली आहे आणि ती फटाफट ओतायची आहे, नाहीतर ती डाळ पूर्ण करपून जाते. डाळ त्याच्यामध्ये टाकल्या टाकल्या व्यवस्थित प्रॉपरली फटाफट ढवळून घ्यायचं आहे. ही डाळ मी कुकरला आधी शिजवून घेतली. त्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो मी ॲड केला होता शिजवतानाच, त्यामुळे मी फोडणीला काही कांदा आणि टोमॅटो लावला नाही. प्रॉपरली उकळी येईपर्यंत हे गॅसवरती ठेवायची आहे डाळ. त्यामध्ये जर घट्ट मिश्रण वाटलं तर त्यामध्ये थोडंसं हलकंसं पाणी टाकायचं आहे. जेवढं आपल्याला ॲड करायचं आहे तेवढं आपण टाकू शकतो पाणी. तर यामध्ये मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये मी किती पाणी ॲड केलं आहे. डाळीमध्ये माझ्याकडून थोडं मीठ कमी पडलं, त्यामुळे पुन्हा एकदा मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात लास्टला ह्याला उकळी आल्यानंतर मी लास्टला कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर मी एकदम बारीक चिरून मी ह्यामध्ये टाकलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर डाळीला खूप छान टेस्ट येते. तर आता माझी डाळ पण रेडी आहे. संध्याकाळचे 7:30 झालेले आहेत. मी, स्वप्नील आणि अयान आम्ही तिघंजणं इथे ज्वेलरी शॉपमध्ये आलेलो आहोत. माझ्या फ्रेंडसाठी गिफ्ट घ्यायचं होतं, त्यासाठी आम्ही ज्वेलरी शॉपमध्ये इथे आलेलो आहोत. ह्या ज्वेलरी शॉपमध्ये आम्हाला खूप सारे व्हेरायटीज बघायला मिळाले. इथे गिफ्ट्स घेऊन झाल्यानंतर आम्ही मोबाईल कवर मिळतं त्या शॉपमध्ये आम्ही इथे आलेलो आहोत आणि त्या शॉपमध्ये खूप सारे इथे व्हेरायटीज आहेत. कवर खूप छान छान आहेत इथे. तर इथे स्वप्नीलच्या मोबाईलला ग्लास लावायला आम्ही आलेलो आहोत. या शॉपमध्ये जाताना आम्ही कियानला सुद्धा इथे घेऊन आलो आहोत. तर कियान इथे खूप मस्ती करतो आहे त्याच्या वडिलांबरोबर.
त्यानंतर बोरिवलीमध्ये एक 3 नंबर रोडला एक शॉप आहे, जे होलसेल मार्केट आहे डायपरचं. तर इथे आम्ही अयान आणि कियानसाठी डायपर घ्यायला आलेलो आहोत. तर इथे खूप चांगल्या प्रकारचं डिस्काउंट आम्हाला इथे मिळालेलं आहे. 599चं डायपर मला 450ला भेटलेलं आहे.
चला दे.
त्यानंतर अयान आणि नील इथे दोघेजणे खेळत आहेत. आमच्या अयानला तर बलून तर फारच आवडतात, त्यामुळे तो आज बलूनने इथे खेळतो आहे.
किती आहे?
ये क्या है?
मला फोटो काढायचा, फोटो काढ लवकर, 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 लवकर. पाय, हात पाय पकड. फोटो काढायला.
त्यानंतर नील इथे पझल गेम खेळतो आहे. 1 मिनिटाच्या आत त्याला मी तो कंप्लीट करायला सांगितलेला होता आणि तो त्याने कंप्लीट केला. त्यानंतर मी अयानलासुद्धा खेळायला सांगितलं. तर अयान आणि नील हे दोघेजणी खेळत आहेत. तर अयानला एवढं काही जमत नव्हतं, म्हणून नील त्याला थोडी हेल्प करत होता.
अरे, कसं बोलला मी? हा लक्षात नाही देते आपल्या.
अयान, शिकून घे ना नीलकडून.
असं असं लाव इथे.
इथे नील अयानला शिकवतोय ना नील?
येस. आणि आयन आता जा.
हे बोलतोयस तू?
आणि असं असं पकड, असं पकड, असं असं. अरे, असं नाही, असं आणि जा.
बघू अयान काय केलं. अयान, काय झालं? हे सगळं पाडलं.
अरे, त्याला माहित होतं कसं काढायचं.
रात्रीचे 9 वाजले आहेत आणि आमचा कियान बघा किती मस्ती करतो आहे.
ओय, ओय, ओय. काय करतोस? अरे, हॅलो हॅलो कियान, तेव्हा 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 तो दादा आला, दादा. तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला आमची व्हिडिओ